हे हॅलो नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज मी आली आहे मुंबईला, मुंबई अंधेरीला आली आहे आणि कशासाठी आली ते सांगते, पण माझ्यासोबत कोण आहे ते बघा अगोदर.
हो, हाय.
हर्षू. <laughs> तर खूप दिवसानंतर ना, जवळजवळ हर्षूच्या लग्नानंतर आमची पहिली भेट आहे.
2 महिन्यांनी, आफ्टर 2 मंथ.
हा, 2 महिन्यानंतर आम्ही सोबत आलोय. तर आम्ही आलोय प्रमोशनसाठी. तर कुठल्या मूवीच्या प्रमोशनसाठी आलोय आणि कोण कोण भेटणार आहे तिकडे, तर ते तुम्हाला दाखवते. खूप खूप तुम्हाला भरपूर जणांना आवडते अशी कोरिओग्राफर आहेत.
परत ते आणि त्यांच्या स्टुडिओला आता आम्ही आलेलो आहोत.
सो आतमध्ये जाणार आहे आम्ही, पोहोचलोय जस्ट सकाळी खूप.
आणि तुम्ही खूप जास्त खुश व्हाल त्यांना पाहून.
<laughs> हा, आणि आम्ही सुद्धा, कारण की मी फर्स्ट टाइम त्यांच्यासोबत काही काम करतोय. त्याच्या अगोदर त्यांना भेटली पण नव्हते आणि काम पण झालं नव्हतं. तर हो, सांगते असं की हर्षूला काल इमर्जन्सी सांगितलं की प्रमोशन आहे उद्या, तर सकाळी निघायचंय 7 वाजता. तर ती दौंडवरनं किती वाजता आली?
तिने एवढा लेट सांगितलं, काल रात्री 10:30 वाजता सांगितलंय, कॉल केला मला प्रमोशन आहे. मी दौंडला होते, तिकडून मग मी शिक्रापूरला आले आणि मग तिथून पुणे, पुण्यावरून मुंबई, एवढं माझं ट्रॅव्हलिंग झालंय, कशी झोप नाहीये मला, ती तिकडे.
मग फिक्स नव्हतं काही ना, म्हणून तिला उशिरा कळवलं. आणि मी सुद्धा रात्री खूप जास्त प्रवास करून वगैरे आली, कारण मी पण गावी गेली होती, तर तिकडनं प्रवास वगैरे करून आली आणि आम्ही दोघे पण तेवढं थकलेलं आहे, त्याच्यामुळे आमचे डोळे असे झाले, झोप झालेली नाहीये म्हणून. तर चला, काय होते आतमध्ये, कोण कोण आलंय आणि कोण कोणाची आज भेट होते ते सगळे बघू. आमचे फ्रेंड्स लोक पण येणार. तर फायनली आम्ही आमच्या लोकेशनला पोहोचलोय 1 वाजता आणि आम्ही आलोय गणेश आचार्य यांच्या स्टुडिओला. तर हे आहे असं स्टुडिओ, इथे एंट्री आहे आणि ॲक्च्युली आमचं मूवीचं प्रमोशन आहे. आणि मला वाटतं इकडे रील शूट करायचं आहे आम्हाला, अजून कोणी आलेलं नाही आहे आणि फक्त हर्षदा आणि मी आहे. माझ्याच्यात लावलं. अरे बस येऊ बाबा, कॅमेरा फुल करतो. हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बोलणार आहोत जंगली रमीबद्दल, जी आहे इंडियाची मोस्ट ट्रस्टेड रमी साईट. इथे होतात वर्ल्ड रमी टुर्नामेंट्स आणि रमी प्रीमियर लीग सारखे मोठे मोठे टुर्नामेंट्स आणि तुम्हाला इथे मिळते करोडोची प्राईज जिंकण्याची संधी, करोडोची. पण या टुर्नामेंट जिंकणं कोणाचंही काम नाही. जसं की एक ब्लॉग शूट करायला आपल्याला लागतं प्रॅक्टिस, स्किल आणि मेन म्हणजे टॉपिक. तसंच एक टुर्नामेंट जिंकायला आपल्याला लागतं स्किल आणि ते मिळतं प्रॅक्टिसने. जंगली रमीमध्ये मिळते प्रॅक्टिस, फ्री गेम टुर्नामेंट्स आणि ट्युटोरियल, ज्याने तुम्ही तुमचं स्किल इम्प्रूव्ह करू शकता.
जसं की एका ब्लॉगमध्ये मला किती एक्सायटिंग पार्ट्स ॲड करायचे आहेत, किती ॲडव्हेंचर पार्ट्स ॲड करायचे याचं लिमिट मी सेट करते. सेम तसं जंगली रम्मीमध्ये मी माझं लिमिट सेट करू शकते. जसं की डेली आणि मंथली डिपॉझिट लिमिट मी सेट करू शकते आणि म्हणूनच तर माझा गेमचा कंट्रोल माझ्या हातात असतो. जेव्हा माझे रमी जास्त होतात त्यावेळेस मी थोडा ब्रेक घेते आणि ब्रेकनंतरच आपण जास्त छान खेळू शकतो ना यार. यालाच तर म्हणतात जिम्मेदारीने खेळणं. तर वाट कसली बघताय, मोठा विचार करा आणि चांगलं खेळा. तर मी माझ्या कमेंट बॉक्समध्ये लिंक पिन केलाय, आत्ताच डाउनलोड करा. आता जेवण झालंय आणि मला वाटतच नाही मी डान्स करू शकेल म्हणून. पोट मी इतकं नाही जेवले, थोडंसं जेवले, पण असं सकाळपासून भूक लागली होती आणि आता 4 वाजले आणि मग 4 वाजता मी जेवण केलं ना, म्हणून मग एकदमच असं कसं तरी होतंय.
यार प्रॅक्टिस होईल.
आता करणार परत डान्सची प्रॅक्टिस. अजून आम्हाला थोडासा वेळ आहे तर आम्ही पटकन प्रॅक्टिस करतो आणि कोणी नाही पण आहे आता, बरेच जण जेवायला गेलेत.
हे काय ग प्रॅक्टिस होते हे कसं?
तर आता आमचं शूट झालंय, म्हणजे बऱ्यापैकी आमच्या 4-5 जणींचंच राहिलंय. आणि इकडे इतकी वैतागली आहे,
आमचे पाय दुखले भरपूर.
<laughs> डान्स करून करून पाय दुखले तर खाली बसला कारण त्यांना चेअर भेटलं नाही. आणि इकडे एका चेअरवर ऍडजस्ट होऊन बसल्यात. आणि हर्षदा आता मला दे जागा इकडे.
तू आता हिच्यावर बस, याच्यावरती
हा बघ मला कुठली जागा देतात, बघा बघा बघा. ऐक ना, मी बसेल पण त्याच्यावर, पण छोटी आहे मी, बसेल.
बसू शकते तू, हरकत नाहीये. पण बोल ना, नाहीये.
आणि इकडे पण ह्या दोघी जणी चेअरवर ऍडजस्ट होऊन बसल्यात आणि एवढं वैतागलं आणि त्यांचं राहिलंय अजून, त्याच्यामुळे त्यांचं डिस्कशन चाललंय. आणि आमू कंटिन्यू विथ कॉल
असं का करते पण ते मला?
तरी पण हाय केलं. हा. आणि मला आता हर्षदा जागा देणार आहे बसायला. आई मी पडले असते. खरंच होती का? इथं दे ना गो, नको बाई, तू ऑलरेडी बसू का, तुझे पाय पण नाही दुखणार.
बघ ही लहान पोरगी माझ्या मांडीवर होती आणि खरंच लहानच आहे तरी पण.
मी लहानच आहे, सगळ्यामध्ये लहान आहे मी, माहितीये का? मी लाडकी आहे म्हणून मी लाडकी.
म्हणून तुम्ही लहान मुलांसारखीच कन्सेप्ट काढली ना.
हा, मी नाही काढली, त्यांनी मला सांगितलेली. ते मी छोटी आहे म्हणून त्यांनी मला छोट्या मुलीची कन्सेप्ट दिलेली. आता तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल रील मध्ये, नक्की जाऊन बघा. मी तुम्हाला सांगेल किंवा मी ना इकडे पण टाकेल, युट्यूबला पण टाकेल, तर त्यावेळेस बघा, इन्स्टाला जाऊन बघा. मी इकडे थोडंसंच टाकेल, तिकडे जाऊन पूर्ण बघा. पाय एवढे दुखतायत ना भयंकर, पण आम्हाला डान्स करायचा आहे. तर बघा आता आम्ही कसला डान्स करतोय. सॉन्ग नाही टाकणार आहे, ऐकायला नाही येणार आहे, पण आमच्या स्टेप्स वरून तुम्हाला कळेल कुठला डान्स आहे.
कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, त्या नटीनं मारली मिठी मला त्या.
फायनली आम्ही निघालो बाबा. अजिबात अरे कुठं जिंगाने चालली, माझी कॅपॅसिटीच नाही बाळा, खरंच नाही. नाही मी तुला आत्ता उठल्यावर बोलले मला दुखतंय. तर आम्ही फायनली निघालो. अक्षरशः मला असं झालंय की कधी घरी जाईन आणि मस्त झोपून घेईल.
कॉल कर ना लिफ्टला. पाणी बॉटल घेतली आहे. मला असं वाटतं माझे डोळे
लिफ्टकडे जर का नंबर फोन असता ना, मी नक्की लिफ्टला कॉल केला असता. कॉल करणार लिफ्टला.
तुम्हाला सांगू का, जवळजवळ ना आम्ही 4-5 तास फक्त 3 ते 4 स्टेप्स करत होतो आणि इतक्या फास्ट होत्या ना त्या, तर त्या लक्षात राहत नव्हत्या. आम्हाला डान्स येत होता पण त्या बीटवर मॅच होत नव्हतं ना, तर त्याच्याने आज इतका जीव गेला. बंद करून बसलाय, कर नाही का कर. अरे खरंच, अरे बरं नाही घेत, बरं व्हिडिओ नाही घेत, हा कर बरं, आपण दोघी करू, चल. ए धर ग.
जोडा जोड मिळाल्यावर जरा बरं वाटतं.
दोघीला येत नाही, कर.
ए, कुठे गेलं गाणं?
लावा गाणं.
तर हे आहे मानसीचं घर, जे की मुंबईमध्येच आहे, म्हणजे आमच्या स्टुडिओच्या बाजूलाच होतं, एक 15-20 मिनिटाच्या अंतरावर. म्हणून मग आम्ही तिच्या घरी गेलेलो आणि तिकडे गेल्यानंतर आम्ही त्यांना आणि मग तिथे अर्धा तास थांबल्यानंतर ना आम्ही निघालो रिटर्न पुण्याला येण्यासाठी. आणि आम्हाला ह्यावेळीसुद्धा पुण्याला यायला खूप जास्त उशीर झाला होता म्हणजे. सो तर असा गेला माझा आजचा पूर्ण दिवस. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you, bye bye.